नॉर्मल जास्त मी ह्या टिफिनमधून आणले आमटी, वरण्याचीच आहे, पावट्याची, शेतामध्ये लावलं. तर भावान सुरुवात केली, भूक लागली. तर आजचा प्लॅन वेगळाच आहे. असा कधी प्लॅन झालाच नाही, कारण लहानपणी अंड्याची पार्टी करत होतो, त्यानंतर कधी केलीच नाही अंड्याची पार्टी. घरी वगैरे खायला भेटत त्यात, बाकी पार्टी कधी केलीच नाही. तर कसं आहे, इथे बघा ही खोप आहे आणि इथे आम्ही राखणीला वगैरे येतो रात्रीचं. इकडे गवारेडा वगैरे खाऊ नये म्हणून वगैरे, वरणा म्हणजे पावटा पण सिटीमध्ये बोलतो त्याला, तिकडे इस्तू वगैरे केलेला आहे. आणि घरचे वगैरे येतात, पण मित्र शहाजीला बघितला असेल भरपूर व्हिडिओमध्ये, तो बोलला की आपण काहीतरी जी पार्टी वगैरे करूया. सोपान असतोय पण तो आजच नाही, कारण त्याची 10वीची एक्झाम आहे उद्या, त्यामुळे तो आजच मिसिंग आहे. तर बोललो चला अंडी नेऊया. मग 6-7 अंडी घेऊन आलो आहे आणि त्याचीच पार्टी आज होणार आहे. मस्तपैकी इथंच जेवायचं आणि मस्तपैकी इथंच खोपीमध्ये झोपून जायचं. आणि मध्ये मध्ये जागरण करायला लागते, कारण गवारेडा वगैरे येतच असतात, त्यामुळं जागरणही करावीच लागते. तर त्याचाच व्हिडिओ होणार आहे, तर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. मस्तपैकी छोटीशी चूल टाकली आणि अंडी शिजत टाकले. 6 अंडी आहेत आणि 7 होती. काय झालं, पाय पडला एकावर आणि फुटले. प्लास्टिकवर तसंच पिशवीमध्ये इथे ठेवलं होतं आणि पाय पडला त्यामुळे फुटून गेलं. मस्त परत एकदा तुम्हाला खूप दाखवतो. हां ओके, टाकतो ना. हे बघा मस्तपैकी अशी खोप आहे आणि झोप तर ना एकदम खतरनाक लागते यार रानात, कारण हवा वगैरे एकदम थंड असते आणि हे रातकिड्यांचा आवाज किरकिर थोडा नॉर्मल असतोय. आणि गौरेडं तुम्हाला जर दिसलं तर नक्की मी मध्ये टाकेन व्हिडिओमध्ये. अशी बॅटरी मला काळं कुठं असं इथं चरत येतं. हे जंगल आहे वरती पूर्ण आणि जंगलातून खाली गौरेडं पूर्ण हे पावटा वगैरे वरणा हे खाण्यासाठी येतात आणि आवाज त्यांचा येतो पाल्याचा, त्यामुळे जाग लागते. इथं जेवण वगैरे आम्ही आणलेलं आहे, त्याने पिशवीतनं मी टपामधून आणलं आहे. ही आमची बंदूक आहे, ही मागे व्हिडिओ मी बनवला होता, तर ही आणि आणली आहे म्हणजे प्राणी हाकवण्यासाठी, प्लास्टिकचं आहे. अंडी उकडण्यासाठी व्यवस्थित मीठ टाकलं की कसं अंडी मीठ किंवा लिंबू अंडी फुटत नाही जास्त करून असं बोलता, तरी पण फुटतात.
उद्या होतो मुंबईवर साफसफाई करणार. आता ते उद्या मी जरा बघतो, जरा साहित्य बिहित्य ते राहिले ते घेऊन येणार.
जरासं मीठ टाकूया आपण. या पट्टीमध्ये लावलेला पावटा थोडा आहे, बाकी पट्टीतला पूर्ण गव्हाने खाला, कारण आम्ही इथे शेतामध्ये यायच्या अगोदरच गहू हजर असायचे, त्यामुळं सगळा खाऊन टाकला, बुक्का पडलाय. नॉर्मल हा कुठे कुठे तरी राहिलेला आहे. बाकी आता शेंगुळं काढायला वगैरे चालू आहेत. तर मसाला वगैरे काय आणला नाही, तर टोमॅटो आणि कांद्याची आम्ही ग्रेव्ही म्हणजे बारीक करून त्यामध्ये हे करणार. मिरची आणली थोड्या आणि मेन म्हणजे चिवडा आणला आहे. त्या पोराला आता व्हिडिओ करतो, त्याला लागतोय फरसाना, जरा कांद्यासोबत मस्तपैकी खायला आणलाय.
कटिंगला काय रानात आलं की असं प्रॉब्लेम होतात कधी कधी. कटिंग करा काय नसतंय, अशी भांडी बिंडी वापरायला लागतात. तांब्या घेतलाय, प्लेट नाही आम्हाला जास्त, एकच प्लेट आहे, ती पण भातावरची काढली मी. इथे प्लेट भरून कांदा, टमाटर आणि मिरची पण टाकली एक त्याच्यामध्ये, थोडंसं तिखटसाठी मिक्स केले. आणि तिकडं अंडी अजून शिजतायत.
खंड्यावर काय?
दोन आहेत बघा. मस्तपैकी अंडी शिजल्यात, कारण कवचा निघतात त्यामुळं लगेच समजून जायचं की शिजलेले आहेत व्यवस्थित. फुटली नाही जास्त अंडी करून, कारण हे नाही आपलं मीठ टाकलं होतं थोडं. इकडं मसाला आहेत, बाकी नॉर्मल काय नाही आहे साहित्य. हिला काय करणार, काप मारून घेणार.
होय, हे आणखी चाकू कुठं आहे?
कांदा कापलेला आहे व्यवस्थित.
बाहेर यायला
बस झालं. जास्त आम्ही टोमॅटो वगैरे आणि कांदा वापरलेला, त्यामुळे थोडी ग्रेव्ही पण झालेली आहे. अजून थोडंसं ड्राय करणार आणि उतरवणार. आणि पीस बारीक केलेत कारण पूर्ण अंड्याला ते लागावा मसाला, नाहीतर कोरडं खाल्यासारखं वाटतंय. बरोबर 9:30 वाजले. हां मार विझवते आम्ही, कारण बाजूला गवत वगैरे अजून सोसाय वनवा लागलेला नाही, कारण पूर्ण वनवा पेटत जाईल. मस्तपैकी आमची अंड्याची भाजी, सुक्का अंडा झाले पूर्ण. आम्ही एकदमच ते फ्राय सुक्कच केलं एकदम ड्राय. साईडला रात किड्यांचा आवाज आणि मस्तपैकी काळोख आणि खोपीत जेवणाची मजा काय औरच. तर सगळं आमचं रेडी झालेलं आहे मस्तपैकी. आता आम्ही आतमध्ये बसून जेवणार आणि त्यानंतर थोडं मोबाईलवर बसणार आणि नंतर मग झोपणार. मी ह्या टिफिनमधून आणले आमटी, वरण्याचीच आहे, पावट्याची, जी शेतामध्ये लावलं होतं. भाकरीने भात आणलं आहे मस्तपैकी. आता हे ठेवलं आहे पुढं. लाईफमध्ये ना एकदा तरी असं शेतात रानामध्ये येऊन त्यांनी माणसांना म्हणजे जेवणाचा आनंद घ्यावा. असं नाही की खोपीमध्येच असं ह्याच्यामध्ये, पण फॅमिली असो किंवा मित्रांसोबत नक्की घ्यावा. कारण आपण हॉटेलमध्ये भरपूर टाईम जातो वगैरे, पण एवढा फील येणार नाही भारी. आता आम्हाला काय इथं जेवून मस्तपैकी थोडा वेळ मोबाईल, मगाशी बोललो की झोपणार इथंच, तर तो आणि आनंद वेगळाच आहे. कारण गरम वाऱ्यामध्ये झोप खतरनाक लागते.
तर आता भुका लागल्या, जास्त काय बोलत नाही, भुका लागल्यात, जेवता आणि मग झोपता. तर भावान सुरुवात केली, भूक लागली बोलला, खूप दिवसभर काम केलेलं आहे आणि मलाही लागले. मी घेतो थोडं आणि तुम्ही या जेवायला. मसाला आम्ही वापरला ना दुसरा कुठला, नॉर्मल टोमॅटो कांद्यामध्ये पण खतरनाक झालं आहे, मस्त झालं आहे,
झणझणीत.
झणझणीत. तर मित्रांनो, या जेवायला. हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करतो आहे आणि गौरी रात्री आलेच तर त्यांचा व्हिडिओ मी लास्टला थोडासा लावेल ना. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.